रामकृष्ण हरी. मी आता चुलीवर भाकरी करते, बघा कशा होतात. उंडा तयार केला, आता मी त्याची बनवते. आता गोल चाकोरी करते बघा, आणि त्याची बनवून भाकर बनवते. कशी होते ते काय म्हणते बघा. हे काय केलं, हातावरची बनवते मी, थापटून नाही करत, पण छोटी होती. त्याला मोठी भाकर म्हटलं तर मग मोठा उंडा घ्यायला लागतो. हा छोटासा उंडा होता म्हणून छोटीच होणार आहे भाकर, मोठी नाही होणार जास्त. मोठा उंडा घेतला तर मोठी होती हातावर भाकर, आणि हा छोटा उंडा आहे म्हणून छोटीच करते भाकर. ही भाकर टाकली मी आता तव्यावर बघा. आता मी भाकर उलटून पलटी करून घेते. चुलीत पण जाळ लावते, म्हणजे ते भाकर व्हायला मस्त. ते भाकर होते आणि मी काढते तिला बघा. आता उलटून करते, उलटी करते बघा. हातावरची भाकर येते. आता तिला बघते, उलटी करते, ते झाली काय तर ते अजून झालेली नाही आहे बघा. आपण तोपर्यंत भाजीचं तयार करू. हे बघा, कोथिंबीर, मिरच्या, कोथिंबीर घेतलेलं आहे. आणि आपण आता ते शेंगदाणे घेऊ भाजायला. तयारची भाकर झाली नंतर शेंगदाणे भाजू आणि भाजी करू आपण. बघितलं का?
हे बघा, आता वरची भाकर ते झाल्यानंतर खाली आपण भाकर पोळीमध्ये इष्ट्यामध्ये भुजायची आहे. आता आपण आर काढायचा चुलीतला आणि चुलीमध्ये आरामध्ये करायची आहे. बघा किती छान भाकर होते बघा ते. आता मी आता आर इथे करते. त्याच्यानंतर मी तावा रिकामा आहे तर त्याच्यावर मिरच्या टाकते, भाजून घेते आणि नंतर शेंगदाणे भाजून घेते. म्हणजे भाजीसाठी तयार करते. तावा रिकामा आहे म्हणून. हे बघा, हे बघा, पहिले आता मिरच्या टाकते, नंतर लसूण टाकणार आहे, नंतर शेंगदाणे. हे बघा, हे खाली भाकर शेकून राहिली मी, इस्तामध्ये भाकर शेकते मी बघा. मी आता तयारच्या मिरच्या काढून घेते, लसूण आणि मिरच्या. हे बघा, भाकर झालेली आहे तयारची, हातावरची भाकर झालेली आहे बघा कशी झालेली आहे बघा बघा.
हम्म.
शेंगदाणे काढून घेते. हे मी आता मिरच्या घेते एवढ्या भाजीला आणि शेंगदाणे आणि लसूण आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मी थोडं जिरं टाकून घेते वाटण्यासाठी.
टाकून देते.
मी आता हे आणलेलं आहे करून मिक्सरमधून. आता मी फोडणीला देईन बटाट्याची भाजी, मग बटाट्याचा रस्सा करणार आहोत. आता आता मी बटाटे कापून घेते आहे आपल्याला. डायरेक्ट बटाटे मी पाण्यात टाकणार आहे. बघा, चुलीवरची कढई बनवायची, भाजी बनवायची आहे ना, चुलीला आपण आता कढई बनवते.
मी आता तेल टाकते बघा भाजीसाठी. तेल टाकलं. आता आपण थोडं जिरं टाकूया. हे बघा, जिरं टाकते, थोडी मोहरी टाकते, तेलामध्ये हळद टाकते, नंतर थोडा काहीतरी मसाला टाकते, लाल मसाला टाकते अर्धा चमचा, आणि नंतर वाटण टाकते. बघा, हे थोडं वाटण टाकते शेंगदाण्याचं. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात बटाटे सोडणार आहोत. आपण त्याच्यात म्हणजे बटाटे सोडूया. बटाटे सोडते, थोडा रस्सा पाहिजेत ना, म्हणून थोडं पाणी सोडतोय. ते पण शेंगदाण्याचं पाणी सोड. रस्सा सोडला, बटाटा टाकला, वांगे टाकले आणि फोडणी दिली. आता थोडीशी दहा पंधरा मिनिटं शिजू द्यायची तिला. मीठ टाकूया आपण आता थोडं. त्याच्यात आता आपण त्याच्यात झाकण ठेवूया थोडं. थोडा जाळ कमी करूया, म्हणजे ती भाजी शिजते, नाही ते होती भाजी. हे बघा, आता भाजी शिजली. आपण आता ही भाजी उतरून घेऊया.
आईने चुलीवरच्या भाकरी, चुलीवरची भाजी बनवलेली आहे. चटणी आहे, बीट आहे, कांदा आहे आणि लोणचं पण आहे. एकदम असं मस्त जेवण झालेलं आहे. रोजच्या थकावाच्या याच्यातून संध्याकाळी चुलीवरचं जेवण भेटलं तर जरा मस्त वाटतं जेवायला पण.